आता आमदार जे सुनील टिंगरे आहे त्यांनी पत्र दिलं होतं, त्यावर मी शेरा मारला होता. त्याप्रमाणे त्यांची नियुक्ती त्यांनी केली डॉक्टर अजय तावरे यांची. त्यानंतर त्यांनी फोन डॉक्टर हळनोर म्हणून जे आहेत की ज्यांच्याकडे हा विभाग आहे रक्ताच्या सॅम्पलाचा, त्यांना फोन केला आणि त्यांनी तीन लाख रुपये घेऊन काहीतरी सॅम्पल बदललं. त्याबद्दल मी अनेक वेळा याचा खुलासा केलेला आहे. ज्यावेळी एखादा लोकप्रतिनिधी एखाद्या अधिकाऱ्याची बदली किंवा एखादी पदस्थापना दे देण्याबद्दल पत्र घेऊन येतो, त्यावेळा आपण एक शिफारस करतो आणि ती शिफारस केल्यानंतर त्या अधिकाऱ्याची जबाबदारी असते की ही जी शिफारस मंत्र्याकडनं आलेली आहे ती योग्य आहे की अयोग्य आहे. योग्य असेल तर त्याची कारवाई करण्याबद्दलची मन शासनाकडे पाठवणं, अयोग्य असेल तर का करता येणार नाही हे पाठवणं ही त्याची जबाबदारी असते. आता आमदार जे सुनील टिंगरे आहे त्यांनी पत्र दिलं होतं, त्यावर मी शेरा मारला होता. त्याप्रमाणे त्यांची नियुक्ती त्यांनी केली डॉक्टर अजय तावरे यांची अधीक्षकपदी. ही नियुक्ती केली कधी आपण, म्हणजे त्यांचं पत्र कधी होतं, सव्वीस बारा दोन हजार तेवीसला. परंतु त्यानंतर त्या ससून हॉस्पिटलमध्ये उंदीराचं प्रकरण झालं, उंदीर चावून एखादा मृत्यू झाला. ही ज्यावेळेला घटना समोर आली तेव्हा आपण एक समिती नियुक्ती केली. त्यामध्ये अधीक्षक अजय तावरे हे दोषी आहेत असं कळल्यानंतर त्यांना तात्काळ आम्ही दहा चार दोन हजार चोवीसला आम्ही तिथं पदमुक्त केलं. आज ते अधीक्षक पदावर नाहीत, आज ते प्रोफेसर म्हणून कार्य करत आहेत ससूनमध्ये. ही जी घटना घडली त्या दिवशी ते रजेवर होते, प्रदीर्घ रजेवर होते. त्यानंतर त्यांनी फोन डॉक्टर हळनोर म्हणून जे आहेत की ज्यांच्याकडे हा विभाग आहे रक्ताच्या सॅम्पलाचा, त्यांना फोन केला आणि त्यांनी तीन लाख रुपये घेऊन काहीतरी सॅम्पल बदललं असं पोलिसांच्या तपासात सिद्ध झालेलं आहे. आता मला सांगा, हा अजय तावरे आज त्या पदावरच नाही. पदनियुक्ती दिलेली होती त्या सुनील टिंगरेच्या पत्राप्रमाणे खरं आहे, परंतु उंदराच्या प्रकरणामध्ये त्यांना पदमुक्त केलं होतं, तिथं ते आज नाहीत, ते रजेवर होते आणि त्यांनी रजेवर असताना हा केलेला प्रताप आहे. आता मला सांगा, एका बाजूला ह्या घटना घडत असताना हे अतिशय चुकीचं आहे, कारण न्यायालय हे रक्ताचे सॅम्पल, त्याचे रिपोर्ट्स, त्यानंतर पोस्टमार्टम, एखादी घटना घडली की त्यावर रिलाय ठेवून म्हणजे विश्वास ठेवून हे न्याय देत असतं. अशा जर घटना व्हायला लागल्या तर अतिशय म्हणजे चुकीचा एक संदेश जाईल. आणि म्हणून मी त्याच वेळा सांगितलं की ही अतिशय म्हणजे घृणास्पद आणि अतिशय चुकीची अक्षम्य चूक केलेली आहे, यांना जीवनात धडा बसलाच पाहिजे अशी आम्ही अद्दल घडवणार. ही अद्दल अशी घडवू आम्ही की पुढच्या कुणालाही सरकारी दवाखान्यामध्ये अशाद्वारे सर्टिफिकेट दिलं जातं की अशाद्वारे आपण ते पोस्टमार्टमचा रिपोर्ट देतो, त्यामध्ये हेराफेरी करण्याची संधीच मिळणार नाही, अशा प्रकारचं कारवाई करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे.